नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. amruta fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ आज मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक काय आहे ते. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम घरच्या घरी एका फक्त एका ब्लाउज पीसपासून इथं मी श्री महालक्ष्मी मातेसाठी साडी बनवलेली आहे आणि ही साडी मी कशा पद्धतीने बनवलेली आहे याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये सर्व माहिती भेटून जाईल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर छान आणि सुंदर अशी श्री महालक्ष्मी मातेला साडी बनवण्याकरता इथे माझ्याकडे एक तांब्याचा तांब्या आहे, तो मी घेतलेला आहे आणि त्याची उंची इथे बघू शकता तुम्ही सात इंच इतकी भरलेली आहे. तर इथे जो मी कलश तांब्या घेतलेला आहे त्याची उंची सात इंच इतकी भरलेली आहे. तुम्ही तुमच्या कलशाच्या मापाने या साडीची कटिंग करू शकता. तर इथे कलशाची उंची बघा सात इंच इतकी भरलेली आहे, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करत आठ इंच इतकं हे फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. आणि फॅब्रिक कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने कडेनं आपल्याला हे फॅब्रिक फोल्ड करत इथे शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने या फॅब्रिकच्या दुसऱ्या बाजूकडनं पण आपल्याला हे फॅब्रिक फोल्ड करत दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही कलश साडी आपली घरच्या घरी कमी खर्चामध्ये, म्हणजे तुम्ही कोणत्याही तुमच्या घरात असणाऱ्या फॅब्रिकपासून किंवा ब्लाउज पीसपासून अशा पद्धतीने सुंदर श्री महालक्ष्मी मातेसाठी कलश साडी बनवू शकता, तयार करू शकता. तर बघा, एका बाजूकडनं फॅब्रिकला माझी शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूकडनं पण सेम त्याच पद्धतीने शिलाई मी मारून घेतलेली आहे. आणि आता इथे तुम्हाला मी दाखवत आहे की किती लांबी रुंदीचं मी हे फॅब्रिक कट केले आहे साडीसाठी. तर इथे फोल्ड केल्यानंतर दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता चोवीस इंच इतकं माप भरलेलं आहे. हे फॅब्रिक मी टू फोल्ड केलेलं आहे, चोवीस डबल होतं अठ्ठेचाळीस आणि शिलाई मार्जिन मी एक एक इंच दोन्हीकडनं ॲड केलेला आहे, त्यामुळे टोटल पन्नास इंच इतकं लांबीचं मी हे फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे आणि शिलाई मारून दोन्ही बाजूकडनं घेतलेली आहे. त्यानंतर शिलाई मारून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक एक प्लेट्स टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी प्लेट्स टाकत टाचणीनं अटॅच करून घेत आहे. टाचणीनं अटॅच केल्यामुळे काय होईल, आपल्याला प्लेट्स टाकताना आपली व्यवस्थितरित्या एकदम फिनिशिंगमध्ये या प्लेट सर्व एकसारख्या बनल्या जातील आणि आपल्याला जास्त त्रास देखील होणार नाही प्लेट्स टाकण्यासाठी. तर अशा पद्धतीने बघा पिनअप करत मी एक एक प्लेट सर्व टाकून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी प्लेट्स टाकत आहे आणि त्यानंतर टाचण्यांना अटॅच करून घेत आहे, कारण की जे आपले जे साडीचे किंवा ब्लाऊज पीसचे जे काठ असतात ना ते थोडे कडक असतात, त्याच्यामुळे प्लेट्स या व्यवस्थितरित्या एका जागी बसल्या जात नाही, म्हणून आपल्याला टाचणीने अटॅच करत पूर्ण प्लेट्स या टाकून घ्यायच्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदररित्या सर्व या फॅब्रिकवर माझ्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत आणि त्यानंतर वरच्या बाजूकडनं सर्व या प्लेट्स मी सेट करत शिलाई मारून या सर्व प्लेट्स अटॅच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी प्लेट्स सेट करत शिलाई मारून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही देखील एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी यूजफुल असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर पण करायचं आहे आणि हाईपचं बटन देखील प्रेस करायचं आहे. तर खूप सुंदररित्या बोलता बोलता इथे तुम्ही बघू शकता मी या सर्व प्लेट सेट करत शिलाई मारून हे फॅब्रिक आपलं तयार करून घेतलेलं आहे आणि किती सुंदररित्या या प्लेट्स देखील आपल्या इथे या फॅब्रिकला सेट झालेल्या आहेत. त्यानंतर या कलशाचे बघा जिथे आपण प्लेट्स टाकलेले आहेत ना तिथून आपल्याला माप काढायचं आहे, कारण की तिथे आपल्याला ही साडी बांधण्याकरता एक आपल्याला पट्टी देखील अटॅच करायची आहे. तर याची लांबी बघू शकता तुम्ही नऊ इंच इतकी भरलेली आहे. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी एक फॅब्रिकची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर त्याची लांबी दाखवत आहे बघा, लांबी भरत आहे साडेतेरा इंच, साडेतेराची डबल होतं सत्तावीस इंच. तर सत्तावीस इंच लांबीची आणि दोन इंच रुंदीची अशी मी एक पट्टी फॅब्रिकची कट करून घेतलेली आहे आणि ती या साडीला जिथे आपण प्लेट्स टाकलेले आहेत ना तिथे अटॅच करून घेणार आहे. तर पट्टीचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर दोन्ही बाजूकडनं बघा अशा पद्धतीने कट मारत मी सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर जिथे प्लेट्स टाकलेले आहेत ना त्या भागाला पण आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर अशा पद्धतीने मी चॉकने मार्क करत या फॅब्रिकचा सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि त्यानंतर पट्टी आपल्याला अशा पद्धतीने त्यावर ठेवायची आहे. दोन्ही सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करायचे आहेत आणि पट्टी ठेवायची आहे. शिलाई मारत ती पट्टी आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे हे दोन्ही फॅब्रिक एकमेकावर व्यवस्थितरित्या सेट करत इथे तुम्ही बघू शकता मी शिलाई मारत ही पट्टी अटॅच करून घेणार आहे. तर इथे ज्या फॅब्रिकला आपण प्लेट्स टाकलेले आहेत त्याच्या मी टाचण्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही टाचण्या न काढता या साडीला ही पट्टी आपली अटॅच करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला ही पट्टी अटॅच करण्याकरता त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ही पट्टी मी इथे या फॅब्रिकला अटॅच करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी बघा या पट्टीला फोल्ड करत शिलाई मारून घेत आहे ना, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला देखील ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि शिलाई मारत ही पट्टी आपली इथे तयार करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने हे पट्टी मी फोल्ड करत इथे या पट्टीला शिलाई मारून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या amruta fashion world या यूट्यूब चॅनलवर खूप छान छान आणि टाकाऊपासून टिकाऊ बॅग्स बनवलेले आहेत आणि वेगवेगळे यूजफुल अशा वस्तू देखील बनवलेल्या आहेत. तर त्याही तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता. खूप छान छान आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने जसं मला समजवता येईल, जसं दाखवता येईल त्या पद्धतीने मी एकदम छोट्या छोट्या गोष्टी एकदम जाणीवपूर्वक काळजीने आणि सर्व महत्त्वपूर्ण टिप्स मी या व्हिडिओमध्ये सगळ्या सांगितलेल्या आहेत आणि खूप सुंदररित्या या सगळ्या वस्तू बनवलेल्या देखील आहेत. तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ देखील चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला कोणता अजून व्हिडिओ जर माझ्याकडनं बघायचा असेल तर तेही मला कमेंटमध्ये कळवायचं आहे, म्हणजे तोही व्हिडिओ मी तुमच्यासमोर लवकरात लवकर घेऊन येण्याचा नक्की मनापासून प्रयत्न करेन. तर खूप सुंदररित्या बोलता बोलता तुम्ही इथे बघू शकता ही पट्टी आपली या साडीला अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर जिथे प्लेट्स टाकलेले आहेत ना तिथे मी इस्त्री देखील करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या या प्लेट्स सर्व सेट होऊन जातील. तर अशा पद्धतीने साडी तयार करून झाल्यानंतर इथे कलशाला आपण ओढणी देखील तयार करणार आहोत. तर इथे ओढणीची लांबी बघू शकता तुम्ही तेवीस इंच इतकी मी घेतलेली आहे आणि ते फॅब्रिक मी आता कट देखील करून घेणार आहे. आणि फॅब्रिक कट करून झाल्यानंतर त्या फॅब्रिकच्या कडेनं बघा अशा पद्धतीने हे फॅब्रिक फोल्ड करत आपल्याला शिलाई मारून तयार करून घ्यायचं आहे. तर या फॅब्रिकच्या तिन्ही बाजूकडनं आपल्याला बघा सेम त्याच पद्धतीने फॅब्रिक फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारत ही ओढणी दुपट्टा आहे तो कलशाचा तो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि तुम्हाला आता दाखवत देखील आहे. तर अशा पद्धतीने हे ओढणी मी कलशाची तयार करून घेतलेली आहे आणि सांगितल्याप्रमाणे या कलशाच्या साडीला मी प्रेस देखील करून घेतलेला आहे, इस्त्री करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदररित्या या प्लेट्स इथे बनून तयार आहेत. तर इथे कलशाला मी साडीसुद्धा तुम्हाला वेअर करून दाखवत आहे. तर खूप सुंदररित्या आणि आपल्या घरातील फॅब्रिकपासून इथे आपण ही कलशाची सुंदर अशी साडी बनवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदररित्या श्री महालक्ष्मी मातेच्या कलशासाठी साडी आपली इथे बनून तयार आहे आणि किती सुंदररित्या या साडीचा रंग देखील खुलून दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि हाईप करायचा आहे. तर भेटूया पुढच्या असेच एका नवीन छानशा युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.